नमस्कार, मी सारिका वाकचौरे राहुरीमधनं बिलॉंग करते. मित्रांनो, आज रियांश अमृत ज्यूसचा एक मिरॅकल रिझल्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आज आलेलो आहोत आपण बीडमध्ये, बीड जिल्हा, तालुका गेवराई आणि पाचेगाव गावामध्ये आज आलेलो आहोत आपण. पाचेगाव गावामध्ये एक आजी आहेत, आपण त्यांच्यासाठी अमृत ज्यूस दिलं होतं, पण त्यांना काय रिझल्ट आला हे अमृत ज्यूस घेण्या अगोदर आजींना काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर आजींना काय रिझल्ट आला हे आपण आजींकडूनच ऐकूया की आजींना काय रिझल्ट आला. आजी, तुमचं नाव सांगा. कोंडाबाई. मोठ्याने बोला थोडस, आपल्या प्रेक्षकांना ऐकायला येते.
कोंडाबाई चव्हाण.
आणि अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय त्रास होते आजी तुम्हाला?
मणका, पित्त.
मणका, पित्त, हा.
गुडघे.
गुडघे दुखत होते.
चक्कर.
चक्कर येत होते.
हा.
एवढे प्रकार तुम्हाला होत होते अगोदर. आणि आता अमृत ज्यूस घेऊन किती दिवस झाले आजी तुम्हाला?
झाले असे 6 महिने.
6 महिन्याचा कोर्स तुम्ही केलाय, बरोबर? 6 महिन्यानंतर तुम्हाला आता अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय काय रिझल्ट येतोय, काय वाटतंय? हे अमृत ज्यूसनी काय काय फरक पडला तुम्हाला?
पडला मग मणक्याचा, चक्राचा, पित्ताचा.
पित्ताचा पण फरक पडला, मणक्याचा पण फरक पडला.
हा.
आणि गुडघे दुखायचे?
कमी झाले.
आणि पहिला अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर तुम्ही चालत फिरत होता का?
काठी घेऊन फिरत होत.
आणि आता कसं चालताय?
काठी नाही आता.
आता काठी पण घेत नाही?
नाही.
Wow, super. बघा मित्रांनो, आजींना असे 2 ते 3 रिझल्ट आलेले आहेत. त्यांना चालता येत नव्हतं, ते काठीचा आधार घेऊन चालत होते आणि आज बिना काठीचे ते आजी चालताय. असा सुंदर रिझल्ट. त्यांचे गुडघ्याचा पण प्रॉब्लेम होता, आज त्यांचे गुडघेही पूर्णपणे थांबलेले आहेत आणि मणक्यात पण त्यांचा त्रास होता, तोही बंद झालाय आणि त्यांच्या पाठीला पण खूप त्रास होत होता, तोही बंद झालाय. असे 2 ते 3 रिझल्ट आजींना आलेले आहेत. आजी, तुमचं वय किती आहे?
काय 70 असं.
70 वर्षाचं आजींचं वय आहे. एवढ्या जास्त वयाच्या आजींना सुद्धा अमृत ज्यूसने असा मिरॅकल रिझल्ट दिलेला आहे. मित्रांनो, खूप धन्यवाद देते की रियांशला की सुंदर रिझल्ट आजींना आलेला आहे. आजी, तुम्हाला काय वाटतं, हे अमृत ज्यूस घेतलं पाहिजे की नाही सगळ्यांनी?
घ्यावं लागेल.
घेतलं पाहिजे. आजी म्हणताय की सगळ्यांनी घेतलं पाहिजे. नक्कीच मित्रांनो, तुम्ही संपर्क साधा आमच्या सोबत. माझा मोबाईल नंबर आहे 9284494193. Thank you so much. Har Har Riyansh, घर घर रियांश.